नमस्कार, मी सौ नीता लांडे. Adhunik Kesariने आयोजित केलेली जी स्पर्धा होती, कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी, या स्पर्धेमध्ये गुलाबाचे झाड या माझ्या कवितेला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद देऊन मला प्रथम फेरीमध्ये विजेती केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि अंतिम फेरीमध्ये माझ्या कवितेला मी सुरुवात करते. कवितेचं नाव आहे झाड माझे नाव. झाड माझे नाव, झाड माझे नाव, तुम्हा सर्वांस आहे की ओ ठाव. झाड माझे नाव, झाड माझे नाव. फळे मी देते, फुले मी देते, फळे मी देते, फुले मी देते, उन्हामध्ये तुम्हा सावलीही देते, तरीही तुम्ही का करता माझ्यावर घाव? झाड माझे नाव, झाड माझे नाव, तुम्हा सर्वांस आहे की ओ ठाव. विकासाच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली आम्हाला तोडले, कितीतरी पक्ष्यांचे घरटे तुम्ही मोडले. विकासाच्या नावाखाली आम्हाला रे तोडले, कितीतरी पक्ष्यांचे घरटे तुम्ही मोडले. किती आहे रे तुमची पैशाकडे धाव? झाड माझे नाव, झाड माझे नाव, तुम्हा सर्वांस आहे की ओ ठाव. आम्ही आहोत म्हणून, आम्ही आहोत म्हणून घेत आहे तुम्ही सर्व श्वास. आम्ही आहोत म्हणून घेत आहे तुम्ही सर्व श्वास, म्हणून सांगतो तुम्हाला, करू नका रे आमचा ऱ्हास. आम्ही गेलो निघून, आम्ही गेलो निघून, तर उजाड होईल तुमचं गाव. झाड माझे नाव, झाड माझे नाव, तुम्हा सर्वांस आहे की ओ ठाव. बालपण गेले तुझे, बालपण गेले तुझे, माझे चिंचबोरा खात. बालपण गेले तुझे, माझे चिंचबोरा खात. म्हातारपणी दिला की रे काठी बनून हातात हात. म्हातारपणी दिला की रे काठी बनून हातात हात. जेव्हा तू चितेवर, जेव्हा तू चितेवर शांत झोपी गेला, जेव्हा तू चितेवर शांत झोपी गेला, तेव्हाही मी लोकांना सांगितले, तेव्हाही मी लोकांना सांगितले, तुझ्या आधी मला आग लाव, तुझ्या आधी मला आग लाव. झाड माझे नाव, झाड माझे नाव, तुम्हा सर्वांस आहे की ओ ठाव. धन्यवाद.